मुरगुड शहरातील चोरीग्रस्त रणवरे कुटुंबाच्या मदतीसाठी सानिका स्पोर्ट्स फाउंडेशन पुढे सरसावलं आहे. फाउंडेशनच्या सदस्यांनी वाढदिवसाचा कार्यक्रम रद्द करून त्या निधीतून या कुटुंबाला मदत केली आहे. मुरगुडच्या ज्ञानेश्वर कॉलनीतील अरुण अनिल रणवरे यांच्या घरी काही दिवसांपूर्वी झालेल्या चोरीत लाखो रुपयांचा ऐवज लंपास झाला होता. या घटनेमुळे हातावर पोट असणाऱ्या रणवरे कुटुंबावर संकट कोसळलं. या संकटाच्या काळात सानिका स्पोर्ट्स फाउंडेशन त्यांच्या मदतीला धावून आलं. फाउंडेशनमार्फत दोन महिन्यांचा शिधा आणि आर्थिक मदत रणवरे कुटुंबाला देण्यात आली. विशेष म्हणजे अध्यक्ष रतन जगताप आणि सदस्य प्रमोद रामाणे यांनी आपला वाढदिवस कार्यक्रम रद्द करून त्याच पैशातून ही मदत केली आहे. फाउंडेशननं दानशूर व्यक्तींना देखील मदतीचं आवाहन केलं आहे. या उपक्रमामुळे देव दीनाघरी धावला या संत वचनाची अनुभूती नागरिकांना झाली आहे. यावेळी महाराष्ट्र व राष्ट्रीय कुस्ती चॅम्पियन मारुती उर्फ बट्टू जाधव, संस्थापक अध्यक्ष दगडू शेनवी, पत्रकार राजू चव्हाण, मेजर निशांत जाधव, जगदीश चितळे, रणजित बरकाळे, अभिजित कांबळे, शरद चौगुले आदी मान्यवर उपस्थित होते. मुरगुडहून TV NXT मराठीसाठी सर्जेराव भाट.